परभणी येथे संविधान प्रतिकृतीची विटंबना झाली असता त्या प्रकरणी सोमनाथ सूर्यवंशी या सैनिकाने आंदोलन केलं असता न्यायालयीन कोठडीत सूर्यवंशी यांचा मृत्यू झाल्याच्या निषेधार्थ समस्त मोहळ तालुक्यातील आंबेडकर चळवळीतील लोकशाहीवादी कार्यकर्ते यांच्या वतीनं आंबेडकर स्मारक ते तहसील कार्यालयावर विराट आरोपींवर एक गुन्हा दाखल करण्याची मागणी यावेळी करण्यात आली यावेळी सामाजिक न्याय विभागाचे मोहळ तालुका अध्यक्ष राहुल कसबे यांनी आपली प्रखर भूमिका बजावली सदर मार्गाने त्यांनी आंदोलन केले परंतु त्यातील एक भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांना उचलून पोलिसांनी आत टाकण्यात आलं शांततेने आंदोलन करणाऱ्या पोरला आत टाकण्यात आलं आणि पोलीस कस्टडीमध्ये त्याला तो न्यायालयीन कोठडीमध्ये असताना सुद्धा त्या पोरला जबरदस्त मारहाण करण्यात आली आणि त्याचा त्या ठिकाणी मृत्यू झाला तर व्यवस्थेने जाणून बुजून या ठिकाणी घडवून आणलेला हा खुनाचा प्रकार आहे तरी या ठिकाणी आम्ही सर्व आम्ही सर्व भारतीय ह्या आशिया खाली सर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील लोकशाही राणाभाऊ साठे असतील फुलेशाहू आंबेडकर असतील छत्रपती शिवाजी महाराज असतील अहिल्याबाई देवको होळकर असतील ह्या विचारानं तमाम मोहोळ तालुक्यामधील हो ता जे काम करणे विविध पक्ष संघटनेचे जे नेते पदाधिकारी आहेत त्या आम्ही सर्वांनी आमची पक्ष संघटना हेवेदावे बाजूला ठेवून समाज म्हणून आम्ही एकत्र आहोत आमची पक्ष पार्टी कोण कुठल्या पार्टीचा तालुका अध्यक्ष याचा आम्हाला देणं घेणं नाही फक्त आम्ही सारे भारतीय ह्या आशियाखाली आणि त्या ज्या मुलाचा खून करण्यात आलेला आहे त्या फोन केलेल्या पोलीस अधिकाऱ्यावरती आणि संबंधित सर्व यंत्रणेवरती तीनशे दोन चा गुन्हा दाखल करण्यात यावा आणि ज्या माणसाने संविधानाची विटंबना केली त्याच्यावर देशद्रोहाचा खटला दाखल करण्यात यावा ह्या मागणीसाठी चैत्य स्मारक भीमचौक मोहोळ येथून गुरुवारी ठिकाणी अकरा वाजता एक विराट प्रमाणात भीमसैनिकाचा मोर्चा निघणार आहे तर त्या मोर्चामध्ये सर्व संविधानावर प्रेम करणारे बाबासाहेब प्रेमी असतील लोकशाही अण्णाबासाठी प्रेमी असतील राष्ट्रमाता अहिलेदेव होळकर प्रेमी असतील छत्रपती शिवाजी महाराज प्रेमी असतील या सर्व विचाराच्या अनुयांनी मोठ्या संख्येने त्या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे आणि सगळ्यात महत्वाची सर्वांना एक विनंती आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरने आपल्याला हातामध्ये पेन दिलं आहे तर आपल्याला शांतता पूर्ण या पद्धतीनं आपल्याला मोर्चा काढायचा आहे आणि या ठिकाणी निषेध नोंदवायचा आहे आणि या संबंधित अधिकारी असेल संबंधित प्रशासन असेल याच्या विरोधात बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानाच्या चौकटीत राहून लढाई आहे एवढं सांगतो आणि थांबतो जय भीम जय शिवराय